ह्याकरता श्रिनिवास जोशी काय ओळख देऊ? कधी कधी ना मौनामध्ये खूप काही चांगलं असतं आणि आत्ता मी मौन पाळते आणि आपण आनंद घेऊया.
लागेल काय आम्हाला प्रेम केलेलं आहे आणि हे माझे गुरुबंधूपेक्षा ते माझे गुरु आहे. कारण मी शिकत असताना गुरूंच्याकडे रियाज झाल्यानंतर हे मला सांगायचं आहे, हे असं येतोय ती बंदिश अशी आहे असं, त्यामुळे तेव्हा ते गुरु झाले ना. आणि म्हटलं इतकी लोकं बसलेले त्यांच्यासमोर तुमचं एखादं गाणं होऊ द्या, मग नंतर उशीर होईल म्हणून.
भूमी सांगितलेली आहे. माझं काही गाणाऱ्यांमध्ये नाव नाही आहे, त्यांच्या आग्रहास्तव. थोडा वाढवता काही ते. सध्या कोणी फार गात नाही का कोणास ठाऊक. आमच्या वडिलांचा अभंग आहे, जाता पंढरीसी सुख वाटे जीवा. पंढरीसी सुख वाटे जीवा, जाता पंढरी वाटे जीवा, जाता पंढरी जाता पंढरी सुख आनंदे एक वाटाची जाता पंढरी सुख वाटे जीवा, जाता पंढरी सुख वाटे जीवा, जाता पंढरी पंढरी जाता पंढरी वाटे जीवा, जाता पंढरी सुख वाटे जीवा पंढरी पंढरी सुख वाटे जीवा जाता पंढरी, सुख वाटे जीवा, आनंदे केशवा, आनंदे केशवा, आनंदे केशवा, भेट ताची जाता. या सुखाची उपमा नाही त्रिभुवनी, सुखाची उपमा नाही त्रिभुवनी, सुखाची उपमा. आ सुखाची उपमा नाही त्रिभुवने, सुखाची उपमा नाही त्रिभुवनी, सुखाची उपमा नाही त्रिभुवनी. पाहिली शोधोनी अवघी तीर्थे, अवघी तीर्थे, अवघी तीर्थे, जाता पंढरी सुख वाटे जीवा, आनंदे केशवा भेट ताची जाता जीवा, जाता पंढरी सुख वाटे जीवा, जाता पंढरी. आ ऐसा ऐसा नाम घोष ऐसे पताकांचे भार, पताकांचे भार, ऐसा नाम कोश, ऐसा नाम कोश, ऐसे पताकांचे भार. आ आ ऐसा नाम कोश, ऐसा नाम कोश, ऐसे पताकांचे भार, ऐसे वैष्णव डिंगर, दावा कोठे, दावा कोठे, दावा कोठे, जाता पंढरीसी सुख वाटे जीवा, आनंदे केशवा भेटता, जाता पंढरीसी सुख वाटे जीवा, जाता पंढरी. मला वाटतं शेवटचा अंतरा घ्या. सेना म्हणे कोण सांगितली संती, सेना म्हणे कोण सांगितली संती, सेना म्हणे कोण सांगितली संती, सेना म्हणे कोण सांगितली संधिया, परती विश्रांती न मिळे जीवा, परती विश्रांती न मिळे जीवा. जाता पंढरी सुख वाटे जीवा, जाता पंढरी सुख वाटे जीवा, आनंदे केशवा भेटताची. जाता पंढरीशी, जाता पंढरीशी, जाता पंढरी.